गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत दत्त जयंती कधी आहे, दत्त जयंती कधी साजरा करायची आहे, पौर्णिमा प्रारंभ कधी आहे, सत्यनारायण कधी करायचा आहे, त्यानंतर पौर्णिमा समाप्ती कधी आहे आणि दत्त जयंतीचा उपवास कधी करायचा आहे, कधी सोडायचा आहे. त्यानंतर जे भाविक भक्त दत्त दत्त गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहे त्यांनी पारायणाची सांगता कधी करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्त जयंतीला आपण कोणकोणत्या विशेष सेवा करायच्या आहे, अगदी त्याबद्दल आज आपण या व्हिडिओ थ्रू माहिती बघणार आहोत. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यातील मुख्य आकर्षण म्हणजे दत्त जयंतीचा सोहळा आणि ह्यावेळी दत्त जयंती आहे शनिवारी चौदा डिसेंबरला. म्हणजे दत्तगुरूंचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला आणि ह्यावेळेसची पौर्णिमा तिथी आहे शनिवारी सायंकाळी चार वाजून एकोण एकोणसाठ मिनिटाला पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. तर ती पंधरा डिसेंबर म्हणजेच रविवारी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटाला पौर्णिमा संपणार आहे. तर आपल्याला दत्त महाराजांचा जन्म हा दत्त जयंतीनुसार शनिवारी म्हणजे चौदा डिसेंबरला सायंकाळी सहा तीस ते सहा चाळीस या वेळेत जन्मोत्सव साजरा करायचा आहे. परंतु गुरुचरित्र पारायणानुसार दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला पंधरा डिसेंबर म्हणजे उदयतिथीला जी पौर्णिमा असते, सूर्याने पाहिलेली जी तिथी, सूर्याने बघितलेली जी पौर्णिमा असते, तर ती आहे पंधरा डिसेंबर म्हणजेच रविवारी. तर रविवारी आपल्याला दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे आणि एकादशीप्रमाणे आपल्याला रविवारच्या पूर्ण दिवस दत्त जयंतीचा उपवास धरून तो सोमवारी महाप्रसाद महाआरतीनंतर गुरुचरित्र पारायणाच्या सांगतेनंतर आपल्याला तो उपवास सोडायचा आहे. तर बघा, सत्यनारायण आपल्याला करायचा आहे चौदा डिसेंबर म्हणजे शनिवारी, कारण की प्रदोष काळाला पौर्णिमा लागत आहे. प्रदोष काळ म्हणजे सत्यनारायण पूजेचाच वेळ असतो, अतिशय शुभ असा प्रदोष काळ असतो आणि त्यावेळेस आपल्याला भगवान श्री हरी श्री विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे सत्यनारायण करायचा आहे. म्हणून चौदा डिसेंबर शनिवारी सायंकाळी पाच नंतर पौर्णिमा लागणार आहे, म्हणजे चार एकोणसाठला पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. तर त्यानंतर आपण संध्याकाळी आठ साडेआठपर्यंत सत्यनारायण करू शकतो आणि पंधराला म्हणजेच रविवारी आपण दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे. तर बघा, अगदी तुम्हाला समजलं असेल आता. तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्त महाराजांचा जन्म झाला होता आणि हाच दिवस दत्त जयंती म्हणून देखील ओळखला जातो, साजरा केला जातो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरा केली जाते.
दत्त जयंतीचं काय महत्त्व आहे तर बघा, महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे भगवान दत्तात्रय हे यांचे पुत्र. भगवान दत्तात्रयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचं देखील रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला तीन चेहरे आणि सहा हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे चोवीस गुरु आहेत. त्यामुळे दत्त जयंतीला विशेष असं महत्त्व आहे. आणि मार्गशीर्ष महिना हा तर हा अतिशय पवित्र असा महिना आहे. भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता महालक्ष्मीच्या सेवेसाठी समर्पित असणारा हा महिमा सॉरी महिना. आणि त्यानंतर या महिन्यामध्ये आहे दत्त जयंती. जशी आपण चंपाषष्ठी साजरा केली म्हणजे भगवान शिवाची देखील आपण या महिन्यामध्ये आराधना केलेली आहे. आता आता वेळ आलेली आहे दत्त जयंती साजरा करण्याची. तर जे कोणी गुरुचरित्र पारायणाला बसलेलं आहे, अतिशय उत्तम उत्तम आणि उच्च कोटीची सेवा आपल्या हातनं घडत आहे. मी देखील पारायणाला बसलेली आहे आणि खरंच दत्त महाराजांचं हे पारायण जे कोणी करतं ना ते खूप भाग्यवान आहे की त्यांना हे पारायण करण्याचं सौभाग्य मिळालेलं आहे. अतिशय म खूप सुंदर असा अनुभव येतो आहे गुरुचरित्राचं पारायण करून. जर तुम्हाला ह्या दत्त जयंतीला नसेल जमलं तर नक्कीच तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये दत्त गुरुचरित्राचं पारायण करायला विसरू नका. तर बघा, अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे. तर आज आपण बघितलं आहे की दत्त जयंतीचा उपवास कधी धरायचा आहे, तुम्हाला आता सांगितलेलं आहे. परंतु एक विशेष प्रश्न म्हणजे या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे. गुरुचरित्र पारायण व्यतिरिक्त काय काय सेवा आपण आपल्या घरामध्ये किंवा केंद्रात जाऊन केला पाहिजे. आता तर दत्त महाराजांच्या मंदिरात, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात तर खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा चालू आहे. याग चालू आहे, प्रहर चालू आहे, नामस्मरण चालू आहे, गुरुचरित्र सामूहिक गुरुचरित्र पारायण सुरू आहे. परंतु आता आपण आपल्या घरामध्ये दत्त जयंतीचं काय काय सेवा केली पाहिजे. चौदाच्या रात्रीपासून, चौदाच्या सायंकाळपासून तर पंधराचा पूर्ण दिवस आपण दत्त महाराजांसाठी काय काय सेवा केली पाहिजे तर बघा, सर्वप्रथम जेव्हा आपण चौदा चौदा डिसेंबर म्हणजे शनिवारी जेव्हा आपण सत्यनारायण करणार आहोत तर आपल्याला त्या दिवशी माता महालक्ष्मीच्या फोटोवर किंवा टाकावर किंवा श्रीयंत्रावर, तुमच्याकडे ही ह्या ह्यापैकी एकही नसेल तर तुम्ही महालक्ष्मी मातेला सुपारी स्वरूप विड्याच्या पानावर स्थापन करून कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपल्याला श्रीसुक्तम, पुरुषसुक्तम, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर कुबेराचा मंत्र म्हणायचा आहे आणि नवार्णव मंत्र म्हणत म्हणत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय महत्त्वाची अशी सेवा. त्यानंतर विष्णू सहस्रनाम आपल्याला घ्यायचं आहे, विष्णू सहस्रनामावली आपल्याला घ्यायची आहे, व्यंकटेश स्तोत्र करायचं आहे. तर म्हणजे सेवा भरपूर आहे, मी तुम्हाला फक्त ऑप्शन सांगते. यापैकी तुम्हाला जितक्याही सेवा जमेल अतिशय चांगलं, नाही जमलं तर नामस्मरण, उच्चकोटीची सेवा तर तुम्ही करणारच, मला माहिती आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे भगवान श्री हरी श्री विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णाला, विठ्ठलाला आपल्याला तुळशीचं पान अर्पण करायचं आहे या दिवशी. श्री सुक्तम, पुरुष सुक्तम देखील या दिवशीच आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, दत्त महाराजांसाठी देखील आपल्याला सेवा ह्याच करायच्या आहे. दत्तस्तुती अतिशय महत्त्वाचं. जसं आपण शिवस्तुती श्रावण महिन्यामध्ये आपण शिवस्तुती करतो तसं आपल्याला दत्त जयंतीला दत्त दत्त स्तुती करायची आहे. त्यानंतर दत्तात्रेय करुणा त्रिपदीचं पठण आपल्याला करायचं आहे. दत्त बावणीचं पठण आपल्याला करायचं आहे. दत्त महाराजांची आरती आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्त महाराजांचा बीजमंत्र ओम द्राम चिरंजीविने नमः, जो नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन तो मंत्र म्हणू शकता. तरीही मी सांगते, ओम द्राम चिरंजीविने नमः हा मंत्राचं जप तुम्ही करा ना. काही नाही केलं ना तरी चालेल, परंतु नामस्मरण तर नक्कीच करा. बघा, दत्त महाराज फक्त सेवा बघतात, श्रद्धा बघतात, भाव बघतात. तुम्ही काय करताय काय नाही ते तर महत्त्वाचं नाही आहे, पण तुम्ही किती श्रद्धेने कोणती सेवा करता आहे. आणि या दिवशी आवर्जून दान धर्म करायला विसरू नका. शनिवारी सायंकाळी करा किंवा रविवारी करा, पण दान धर्म करायला विसरू नका. आणि दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घेऊन त्यांना पुष्प अर्पण करून <clears throat> प्रार्थना करा आणि दत्त महाराजांच्या मंत्राचं नामस्मरण करा. बघा, या सगळ्या सेवा आपण दत्त जयंतीला करू शकतो आणि दत्त महाराजांना प्रसन्न करून घेऊ शकतो. तुमच्या सगळ्यांवरती दत्त महाराजांचा असाच आशीर्वाद असो. तुम्ही सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण हो. आणि हे सगळं म्हणून मी इथे माझा व्हिडिओ संपवते. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या दोन दिवसामध्ये ज्यांना कुणाला माहिती नाही ते ह्या दत्त जयंतीच्या सेवा नक्कीच करतील. चला मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.